Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
नायब तहसीलदारालाही चोराचा दणका, एकाच ठिकाणी केली दोन वेळा चोरी. पोलीस ठाण्यासमोर शेतकऱ्याचं थेट चोरालाच आव्हान, वेजेगाव परिसरात खळबळ. आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा. खानापूर तालुक्यातील वेजेगाव परिसरात भुरट्या चोरांनी धुमाकूळ घातली आहे. या चोरांनी नायब तहसीलदारांनाही सोडलं नाही. एकाच शेतकऱ्याची दोन वेळा चोरी झाल्याचा खळबळजनक प्रकार समोर आलाय. खानापूर तालुक्यातील वेजेगाव येथील ही घटना असून या घटनेने परिसरात खळबळ माजली आहे. मनोज देवकर यांच्या वेजेगाव येथील शेतातील विहिरीतून 31 डिसेंबर रोजी अज्ञात चोरट्यांनी विद्युत पंप चोरून नेला होता. तो गेल्यानंतर 2 दिवसानंतर त्याने पुन्हा परत विहिरीत नवीन मोटर बसवली, परंतु ती बसवल्यानंतर दुसऱ्याच दिवशी या चोरांनी तीही चोरून नेल्यानं मनोज देवकर हे चांगलेच संतापलेत. त्यांनी या भुरट्या चोरांना विटा पोलीस ठाण्यासमोर येत थेट आव्हानच दिलंय. परिसरात अनेक ठिकाणी या चोरांनी धुडगूस घातला असून एका नायब तहसीलदारालाही त्याचा फटका बसलाय. या प्रकारामुळे परिसरातील शेतकरी चांगलेच संतापले असून मनोज देवकर यांनी त्यांना काही संतापजनक प्रश्न विचारले.
मी मनोज देवकर, माझी वेजेगावमध्ये शेती आहे. माझ्या विहिरीवरून 31 डिसेंबरच्या रात्री लाडा लक्ष्मी कंपनीचं विहिरीतला पाण्यातला मोटर पंप आणि जवळजवळ 30 मीटर केबल ही चोरीला गेली होती. त्याची तक्रार मी सोमवारी विटा पोलीस स्टेशनला 1 तारखेला दाखल केली. त्याच्यानंतर मी सोमवारीच दुपारनंतर नवीन केबल आणि माझ्या घरातली एक जुनी मोटर जी ठेवली होती एक्स्ट्रा ती जोडली. त्याच्यानंतर आज मी सकाळी ज्यावेळी विहिरीवर गेलो तर ती नवीन बसवलेली पुन्हा चोरी झालेली आहे. म्हणजे वेजेगावातील देवकर मळ्यात माझे मित्र आहेत नायब तहसीलदार आनंद देवकर, त्यांच्या विहिरीवरील मोटर आणि केबल 31 डिसेंबरच्या रात्री चोरीला गेलेली आहे. आणि एका शेतकऱ्याची काल रात्री मोटर आणि केबल चोरीला गेलेली आहे. म्हणजे अक्षरशः शेतकरी आधीच पुरेसं उत्पन्न मिळत नसल्यानं मेटाकुटीला आलेला आहे आणि त्यात ह्या भुरट्या चोरांचे हौसले इतके बुलंद झालेले आहेत की ज्या क्षणी परवा चोरी केली त्याच जागी आज डबल पुन्हा चोरी केलेली आहे. म्हणजे हे एक प्रकारे पोलीस यंत्रणेला चोरांनी दिलेलं आव्हान आहे असं मला वाटतं. आणि माझी विटा पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांना विनंती आहे की लवकरात लवकर तातडीने तपास होऊन हे जे कोणी भुरटे चोर आहेत त्यांना पकडून योग्य ते शासन केलं पाहिजे. नाहीतर आधीच दुष्काळामुळं आणि योग्य भाव नसल्यामुळं शेती करणं एकीकडं अडचणीचं झालेलं आहे आणि त्यात ह्या भुरट्या चोरांनी आमच्यासारख्या शेतकऱ्यांना जर त्रास द्यायचा जो उद्योग आरंभला आहे तो निषेधार्ह आहे.
तक्रार दिली आहे का विटा पोलीस स्टेशन?
तर सोमवारी विटा पोलीस स्टेशनला मी तक्रार दिलेली आहे आणि मला त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे की आम्ही लवकरात लवकर ह्या चोरीचा तपास करू आणि आपला चोरीला गेलेला जो माल आहे तो रिकवर करण्याचा प्रयत्न करू म्हणून.
वारंवार होणाऱ्या चोरीबद्दल काय मत आहे तुमचं? म्हणजे दुसऱ्यांदा झालं.
म्हणजे चोरांना पण कळलं पाहिजे की आपण कोणाची चोरी करतोय. म्हणजे शेतकरी काय हरामचं खात नसतो, अत्यंत कष्टानं म्हणजे दिवस बघत नाही, रात्र बघत नाही, ऊसाला पाणी पाजायचं ही यंत्रणा केलेली असते. अक्षरशः केबलचा विषय घ्यायचा तर 70 रुपये मीटर केबल आहे. म्हणजे एका विहिरीवर केबल टाकायची झाली तर 3-4 हजाराची शेतकरी केबल कष्टाच्या पैशातून टाकत असतो, ते तुम्ही चोरी करत असता आणि चोरी करून ती काही चांगल्या ठिकाणी दुकानदार कोण घेत नसतो. तुम्ही ती जाळून त्यातलं तांबं काढून भंगारला म्हणजे 3 हजारची केबल विकून तुम्ही 500 रुपयेसुद्धा कमवत नसता. हा चोर जर कोणी बघत असेल हा व्हिडिओ तर त्याचं मला सांगणं आहे की म्हणजे अक्षरशः आमच्या शेतकऱ्यांचे तळतळाट घेऊन तू काही सुखी होणार नाही आहेस. म्हणजे तू मोटर चोरलीस, आता ती तू कुठेतरी भंगारातच घालणार. म्हणजे 20 हजारची मोटर तू 2-3 हजारात विकणार, म्हणजे धड तुला पण काही त्याचा लाभ होत नसतो. पण आम्हा शेतकऱ्यांचं मात्र 20-30 हजाराचं नुकसान होत असतं. 20-30 हजार कमवायला एक दीड दीड वर्ष शेतात राबावं लागतं. म्हणजे त्या चोराला पण लाज वाटली पाहिजे. मला माहिती आहे हा चोर परिसरातलाच असणार आहे, पण हे बरोबर नाही.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.